बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वेंगुर्ले तालुक्यातील चिपी कालवणवाडी कर्ली खाडीमध्ये अवैधरित्या रात्रीच्या अंधारात चोरटी वाळू उत्खनन करणाऱ्या दोन बोटी ग्रामस्थांनी पकडल्या आहेत. कालवणवाडी येथे कर्ली खाडीवरील ब्रिजला लागून हे अवैध वाळू उत्खनन सुरू होते. मालवण देवली गावातील वाळू माफिया रात्रंदिवस या ठिकाणी वाळू उत्खनन करतात. येथील ग्रामस्थांनी महसूल विभागाकडे तक्रारी करूनही त्याची दखल घेतली जात नाही असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. महसूल विभागाच्या उदासीन कारभारामुळे वैतागलेल्या ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत काल रात्री स्वतः खाडीत उतरून वाळू माफियांच्या दोन होड्या ताब्यात घेतल्या आहेत. ग्रामस्थांनी होड्या पकडल्याचे समजताच तलाठी व पोलिसांनी घटनास्थळावर दाखल होत होडीवर काम करणाऱ्या परप्रांतीय कामगारांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल केलेत. पालकमंत्री नितेश राणे यांनी वाळू माफियांवर कारवाई करण्याच्या सक्त सूचना देऊनही महसूल प्रशासन मात्र कारवाई करण्यास उदासीन असल्याचे दिसून येत आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.